नमस्कार. तर जसं आपल्याला माहीत होतं की लाडकी बहीण योजना ही आलेली होती. आता यानंतर जे निर्णय GR ज्याचा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला आहे ते म्हणजे आहे माझा लाडका भाऊ योजना. तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये थोडंसं पाहणार आहोत. तर लाडका भाऊ योजना जे आहे ते आता आता त्याचा म्हणजे GR आलेला आहे, म्हणजे थोडी स्टेप पूर्ण झालेली आहे. तर नक्की हे योजना येणार आहे, याच्यावर मी बनवलेला आहे व्हिडिओ. तर आपण याच्याबद्दल माहिती पाहूया थोडक्यात आणि पाहूया की कोणत्या कोणत्या वर्गातून किती किती रुपये महिना तुम्हाला असा मिळणार आहे आणि काय काय याचे पात्रता आहे. चला चला बघूया. या पहिले तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता, हा GR आलेला आहे लाडक्या भाऊ योजनेचा. तर याच्यात थोडीशी माहिती दिलेली आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. तर जसं तुम्ही पाहू शकता, प्रस्तावना: राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत असतात. अशा बहुतेक युवांना व्यवसाय व नोकरी संबंधित, तर मी याला शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो की जे पण लोकं आहेत ज्यांचं जे आपलं 12वी शिक्षण किंवा अधिक मोठं शिक्षण करतात, तर त्यांना जे आहे ते रोजगार मिळत नाही आहे. तर त्यामुळे त्याच्यासाठी हे योजना काढलेली आहे की त्यांना 6 महिन्यासाठी सरकारच्या इकडून थोडंफार मुदत दिल्या जाईल, पैसे दिल्या जातील आणि त्यावर ते काही काम करावे लागेल त्यांना. तर या रोजगार युवकांना मदत होईल. तर या शासनाच्या निर्णयामुळे काय होणार आहे? राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाच्या प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता, एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सन 24-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देत आहे. तर याचा अर्थ हे होतो की जे विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे त्यांच्यासाठी प्रशिक्षण दिल्या जाईल या योजनेच्या अंतर्गत. तर जसं आता आपण समोर पाहूया की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय काय आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजक व नव्या निर्माण विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण सक्षम यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्यक्षम प्रशिक्षण योजना, म्हणजे या योजनेचं नावच आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, म्हणजे याच्यात प्रशिक्षण घेणार आहे जे युवक आपले बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी. तर शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे हे. तर चला पाहूया आपण समोर काय. तर जसे 12वी, ITI, पदविका, पदवी व पदवीयुक्त शिक्षण पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. तर याच्यात समजा 12वी लोकं, पदवीका म्हणजे ग्रॅज्युएट, पदवीयुक्त म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट लोकं हे याच्यात नोंदणी करू शकतात. तर जसं आपण अजून पुढे पाहूया की रोजगार इच्छुक उमेदवारांचे पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी करत आहे. म्हणजेच की आपले जे मनुष्यबळ आहे, म्हणजे की आपल्या युवकांना काम देण्याची शासकीयकडून पण थोडंफार मुदत दिल्या जाईल, त्यांना काम करावं लागेल 6 महिने, त्याच्यामुळे त्यांना रोजगार पण भेटेल आणि काही त्यातून शिकता पण येईल. तर या योजनेसाठी पात्रता कोणाकोणाची आहे, म्हणजेच की एलिजिबल कोण कोण आहे, तर उमेदवारांची किमान वय 18 ते 35 असावे आणि त्यांचं शिक्षण 12वी, ITI, graduate किंवा पोस्ट ग्रॅज्युएट, पदवीयुक्त, पदव्युत्तर असायला पाहिजे. मात्र शिक्षण चालू आहे असं तरी चालते. उमेदवार महाराष्ट्राचा असावा, उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँकेचे खाते, उमेदवाराचे कौशल्य, रोजगार, उद्योजक पण असले तर चालते, नोंदणी करेल असावी. सादर योजनेचा अस्थापना उद्योगासाठी पात्रता खालीलप्रमाणे असली पाहिजे. तर याच्यासाठी अजून आहे की महाराष्ट्र राज्य कार्यकर्ता असावा तो. ज्यांचे उद्योग आहेत त्यांच्यासाठी आहे हे की महाराष्ट्र राज्यात त्यांचा उद्योग असावा आणि रोजगार विभाग हे नोंदणी केलेली असावी आणि उद्योगाची स्थापना किमान 3 वर्षापूर्वी असावी अशी त्याची मागणी आहे. तर हे पण तुम्हाला लक्षात ठेवले पाहिजे, तुम्ही याच्यात पात्रता झाले पाहिजे. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता, सादर कार्य प्रशिक्षण कालावधी 6 महिने असेल. हे खूप इम्पॉर्टंट आहे, 6 महिन्यासाठीच आहे हे. तर असं कोणी म्हणत असेल की खूप दिवस तुमचा म्हणजे महिना चालूला चालू राहणार, तसं नाही आहे. फक्त 6 महिने मिळणार आहे तुम्हाला, ते पण तुम्हाला रोजगार करावा लागेल हे नक्की आहे. तर हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर कोणी कोणी सांगते की खूप वेळचा आहे, तसं नाही आहे. डायरेक्ट लिहिलेलं आहे त्यांनी GRमध्ये. तर याच्यासाठी कोण कोण ज्याची शैक्षणिक अर्हता आहे त्यांना किती किती मिळणार आहे ते पण बघून घेऊया आपण. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता, 12वी पाससाठी 6000 रुपये महिना मिळणार आणि ITI पदवी ITIसाठी मिळणार 8000 रुपये आणि पदवीधर पदवीयुक्त म्हणजेच की ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटवाल्यांना मिळणार 10,000 रुपये महिना, असं यांनी लिहिलेलं आहे. याच प्रकारे यांनी या माहिती या योजनेसाठी एवढ्या दिलेल्या होत्या. मी सर्व तुम्हाला समजावून दिलेलं आहे. शॉर्टकटमध्ये हेच आहे की तुम्हाला 6 महिन्याचं प्रशिक्षण करायचं आहे आणि त्याच्यासाठी 12वी पास मुलांना काही 12वी पास आणि ग्रॅज्युएट अशा मुलांना काही रोजगार दिला जाईल. तर 12वी पासवाल्यांना 6000 रुपये मिळणार आणि ITI पदवीयुक्तवाल्यांना 8000 रुपये आणि ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटवाल्यांना 10,000 रुपये असे हे पैसे मिळून तुम्हाला मिळणार आहे. आणि अशाच काही आता त्यांच्यासाठी पण हे GR आलेलं आहे, तर याचं नक्की आहे की हे लागू होणार आहे. तर हे नक्की आहे, कारण की GR येणे म्हणजेच की लागू होणे होऊन जाते की हे पास झालेलं आहे. तर आता याच्यावर बस झालं एवढंच. बाकी अशाच व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. ठीक आहे, धन्यवाद.